सातारा शहरात बुधवारी पहाटेपासून मुसळधार पाऊस कोसळत असून याचा जनजीवनावर चांगलाच परिणाम झालेला आहे. शहराला लागूनच असलेल्या किल्ले अजिंक्यताऱ्याच्या प्रवेशद्वाराजवळच सकाळच्या सुमारास दरड कोसळल्याची घटना घडली आहे. यावेळी या ठिकाणी कोणी नसल्याने जीवितहानी झालेली नाही. किल्ल्यावरून दरड कोसळल्याचे समजल्यावर सातारा पालिकेच्या वतीने जेसीबीच्या सहाय्याने दरड हटवण्याचे काम केले जात आहे. जिल्ह्याच्या पश्चिम भागामध्ये जोरदार पाऊस होत असल्याने कृष्णा नदीच्या पाणी पातळीतही मोठी वाढ होत आहे. त्यामुळे घाटमाथा परिसर तसेच नदीपात्रात कोणीही प्रवेश करू नये असे आवाहन करण्यात आले आहे. आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.